नारी शक्ती दूत ऍप जो राज्यानी या ठिकाणी आणि विभागांनी महायुतीच्या सरकारनी जी नवीन योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे एक जुलैपासूनच या संदर्भातली नोंदणी ही सुरू केलेली आहे आणि नारी शक्ती दूत ऍप यामध्ये ऑनलाईन फॉर्म हा अवेलेबल केलेला आहे यामध्ये जी आर पहिला इश्यू केल्यानंतर शासन निर् निर्णय निर्गमित केल्यानंतर काही सुधारणा त्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि ज्या सुधारणा करून तिथं आम्ही ते ऍप अजून अपडेट करत आहोत आणखीन काही सूचना सुद्धा आलेल्या आहेत त्यामुळे त्या सुद्धा या ॲपवर आपण लवकरात लवकर अपडेट करून या ऍपची क्षमता सुद्धा या एका आठवड्याभरातच ऍपच्या ज्या काही सर्व तांत्रिक बाबी आहेत त्या निश्चितपणाने सोडवल्या जातील या व्यतिरिक्त जिल्हा बँकेतल्या ज्या अकाउंट असतील किंवा पोस्टल पोस्टच्या ज्या अकाउंट असतील हे सुद्धा त्या ठिकाणी ग्राह्य धरल्या जाणार आहेत त्यामुळे त्या संदर्भामध्ये सुद्धा मी अध्यक्ष मोदी आपल्या अनुमतीने या ठिकाणी सभागृहातील सदस्यांना माहिती देऊ इच्छिते सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी लाडली योजने योजनेअंतर्गत काही त्रुटी आहेत त्या दूर केल्या जातील का ऍपच्या संदर्भातलाच त्यांनी विषय या ठिकाणी नमूद केला त्याच्यामुळे मी आत्ताच आपल्या उत्तरामध्ये सांगत असताना ज्या ज्या काही ऍप मधल्या सुधारणा आहेत आम्ही पोर्टल सुद्धा त्याचं डेव्हलप करत आहोत त्याच्यामुळे पुढच्या एका आठवड्याच्या कालावधीमध्येच पोर्टल सुद्धा हे निश्चितपणाने उपलब्ध असणार आहे त्यामुळे ऑनलाईन मोबाईल ऍप सहितच पोर्टलवर सुद्धा आता फॉर्म उपलब्ध होणार आहे ऑफलाईन फॉर्म स्वीकारण्याची सुद्धा प्रक्रिया ही गतीने सुरू आहे आणि साधारणपणे पंधरा लाखापेक्षा अधिक ऑनलाईन फॉर्म्स हे ऑलरेडी पात्र फॉर्म्स हे ऍपवर रजिस्टर झालेले आहेत या व्यतिरिक्त यामिनी ताईंनी या ठिकाणी भिक्षेकरी गृहामध्ये जी काही कमतरता आहे की या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण या योजनेमुळे इतर कुठल्या महिला व बालविकासच्या योजनेवर काही त्याचे नकारात्मक पडसाद उमटतील का किंवा इतर योजना कार्यरत राहतील का त्यामुळे ही एक स्वतंत्र योजना आहेत आधीच कार्यरत असलेल्या योजनांवर याचा कुठलाही त्या ठिकाणी कुठलेही नकारात्मक पडसाद उमटणार नाहीत त्या योजना आहेत त्याच पद्धतीने त्या ठिकाणी कार्य